आज दिनांक 2 ऑक्टोबर दसरा सणाच्या शुभ मुहूर्तावर मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडला असून यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुखेड नगर परिषदेचे माजी नगर अध्यक्ष सन्माननीय श्री गंगाधरराव गोविंदराव राठोड, तर प्रमुख अतिथी म्हणून मराठी पत्रकार संघाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष माननीय संतोष पांडागळे साहेब, मुखेड गट विकास अधिकारी चंद्रशेखर रामोड, बळवंत पाटील बेटमोगरेकर, माजी नगर अध्यक्ष बाबू सावकार देबडवाड, बहुजन चळवळीचे ज्येष्ठ नेते दशरथराव लोहबंदे, मुखेड भूषण डॉक्टर दिलीप पुंडे, डॉक्टर अशोक कैरावार, डॉक्टर बालाजी गरुडकर, रोटरी क्लबचे संस्थापक अध्यक्ष जगदीश शेठ बियानी, शंकरराव संगेवार, डॉक्टर श्रीहरी बुडगेवार, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर व्यंकटेश भोसले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्रावण रॅपनवाड, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिरसे सह विविध पक्षाचे नेते, शासकीय अधिकारी, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते व मुखेड तालुक्यातील आलेले सर्व पत्रकार बांधव व इतर सन्माननीय व्यक्ती आदी मान्यवर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून समाजातील अन्यायग्रस्तांना प्रसार माध्यमांच्या लेखणीतून न्याय मिळवून देण्यासाठी या संपर्क कार्यालयाचा मोठा उपयोग होणार असून सर्व पत्रकार बांधव एकाच ठिकाणी भेटण्यासाठी पत्रकार संपर्क कार्यालयाचा जनसामान्यांचा चांगला उपयोग होणार आहे. मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा यशस्वी करण्यासाठी मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहताब भाई शेख, सचिव राजेश बंडे, पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप कामशेटे, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक यशवंतराव बोडके, दादाराव आगलावे, ॲडव्होकेट आशिष कुलकर्णी, दत्तात्रय काबळे, नामदेव श्री मंगले, संजय काबळे, रामदास पाटील, जिनोद्दीन पटेल, शरद जोगदंडे, विठ्ठल पाटील, राजू रोकडे, नामदेव यलकटवार, गणेश आंबेकर आदी पत्रकार बांधव मेहनत घेऊन अतिशय उत्तमरित्या मुखेड तालुका मराठी पत्रकार संघ जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा यशस्वी केलेले आहे. मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाला आपल्या हक्काचं लवकरच पत्रकार भवन उभारू असं आश्वासन कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी दिले आहे. TV सह्याद्री न्यूजसाठी मुखेडतून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि अभिमानानं बाळगावेत असे निर्माण केलेल्या ओळखपत्राच्या वाटपाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तुम्हा सर्वांचे लाडके नेते, भाजपाचे युवा नेते आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, आमचे तालुकाध्यक्ष मेहताबजी शेख, राजीवजी बंडे, संदीपजी कामशेटे नाहीत, आजी कामशेटे, यशवंतजी बोडके, दादारावजी आगलावे, आशिषजी कुलकर्णी, दत्तात्रय कांबळे, संजय कांबळे, नामदेव श्रीमंगले, रामदास पाटील, जैनुद्दीन पटेल, शरद जोगदंड, विठ्ठल पाटील, राजू रोडगे, नामदेव एलकडवार, गणेश आंबेकर आणि या ठिकाणी लिहिलेले जे आमदार साहेबांचे नाव आहे ते सगळे हुकले असेल तर आमदार साहेबांच्या मनात तुम्ही नाही आहात, पण ते नजरेतून चुकले आणि हुकले नसेल तर सगळे आमदार साहेबांनी नाव लिहिले तर सर्व उपस्थित बंधू, या ठिकाणचे पत्रकार बंधूंनो, आज दसरा आहे. दसऱ्याच्या धम्मपरिनिर्वाण दिनाच्या आणि ज्यांनी या राष्ट्रासाठी समर्पित भावनेनं काम केलेलं असे महात्माजी गांधी आणि लालबहादूरजी शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. अतिशय चांगला देखणा कार्यक्रम या ठिकाणी मेहताबभाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतला, त्याबद्दल त्यांचं मी मनातून कौतुक करतो. पत्रकार हा समाजाचा आरसा आहे असं म्हटलं जातं. यातले पत्रकार तर तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारे आहेत आणि सगळे तुम्हाला मानणारे आहेत आणि म्हणून तुम्ही तुमच्यासाठीच सगळं जे काय आहे आणि तुमच्या कालावधीमध्ये जे काय होणार आहे. आता किरायाने किती दिवस राहायचं, म्हातारपणात किराणा राहायचं म्हणलं तर संसार कसा चालवायचा असा प्रश्न पडतो. आणि बियाणी सेठ काय, कुठे आहेत बियाणी सेठ? किराया काय जे काय त्याला 50% करून टाका थोडं, तेवढंच आपल्याला फायदा होतो. आणि देवराव साहेब, सावकारचं जर मन एवढं मोठं आहे, सावकारला जर वाटलं तर 5000 स्क्वेअर फीट जागा सावकार सहज देऊ शकतात आणि आमदार साहेबाचा शब्द आहे. आता तो काही मी तुमच्यावर लादणार नाही, मी जबाबदारी आमदार साहेबावरच देईल. आमदार साहेब काही करा, आमदार साहेब काही करा की येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये पंचायत समिती जागा असेल किंवा नगर परिषद, आता गंगाधरराव आलेले आहेत, गंगाधरराव तुम्ही म्हणलं काही होऊ शकतं. आमच्या पत्रकाराला एक 2-3 हजार स्क्वेअर फीटची जागा द्या, एक चांगला हॉल, पार्किंगचं ठिकाण आणि एक 2-4 रूमवर जिथे बाराळीचे किंवा जांभळचे कौतुक करतो. त्यासोबत आदरणीय तुषारजी राठोड साहेब, आमचे अत्यंत जवळचे मित्र तुषार भाईच्या आधीचे गंगाधरराव राठोड साहेब उशिरा का होईना पण पत्रकारांसाठी आले, त्यांच्यासह त्यांच्या सर्व टीमचं मी मनातून आभार मानतो. मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.